वारजेमधून गेलेला बाह्यवळण मार्ग आणि वारजेमधील हायवे सर्व्हिस रोडची वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी sachin dodke यांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. त्यात आणखीन एक पुढचे पाऊल टाकत खासदार सुप्रिया सुळे, महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि पुणे महानगरपालिकेचे अधिकारी यांचा संयुक्त पाहणी दौरा आज पार पडला. यामध्ये या मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना तातडीने करण्यात याव्यात यावर चर्चा झाल्याचं पाहायला मिळालंय. पाहूयात याबाबत काय म्हणाले सुप्रिया सुळे आणि sachin dodke.
साधारणपणे जेव्हा आपण खेड शिवापूरपर्यंत रावेतला जातो, खेड शिवापूरपासून रावेतपर्यंत अनेक नवीन उपक्रम इथे घेण्याची तातडीने गरज आहे, कारण का प्रचंड ट्रॅफिक तासन तास, मग शाळेतली मुलं असतील किंवा रोज कामावर जाणारे लोक असतील. हिंजवडीमधला ट्रॅफिकचा विषय आणि एक वेगळा आहे आणि सिंहगड रोड असेल, धनकवडी असेल किंवा वारजे हा संपूर्ण भागात तासन तास लोकांना ट्रॅफिकमध्ये त्रास होतोय. त्यामुळे सर्व्हिस रोड हे मोठे करणे ही अतिशय गरजेचं काम आहे आणि एक डबल रोड ही करायचा प्रस्ताव 3000 कोटी रुपयाचा हा गडकरी साहेबांच्या डिपार्टमेंटने ही प्रस्तावित केलेला आहे. आमची विनंती आहे की तो रस्ता होईल तेव्हा होईल, पण त्याच्या आधी शाळेच्या बसेस असतील किंवा महिला ज्या स्कूटीवर जात असतात त्या असतील किंवा कामावर जाणाऱ्या लोकांची गैरसोय होता कामा नये आणि ट्रॅफिकसाठी काही क्विक सोल्युशन शॉर्ट टर्म म्हणजे सर्व्हिस रोड जर सुधारण्यात आले तर खूपसा लोड कमी होऊ शकतो.
कशामुळे रस्त्यांचं काम अडकलंय, बऱ्याच वर्षांपासून रेंगाळलंय, काय?
नाही, काही ठिकाणी तिथले जे लोक आहेत त्याच्यामुळे, म्हणजे मग कॉन्ट्रॅक्टर असेल, कॉन्ट्रॅक्टरनी कधी काही वेळेवर काम नाही केलं किंवा काही ठिकाणी सरकारनी ॲक्विजिशनला त्यांना उशीर झाला आहे, त्याच्यामुळे ही कामं रेंगाळलेली आहेत.
तुम्ही जर पाहिलं असेल तर 2019 पासून आपला संपूर्ण हायवे नदीच्या ब्रिजमुळं जाम होतोय. नदीचा ब्रिज जो 6 लेनिंग व्हायला पाहिजे होता तो झालेला नव्हता. आपला जो हायवे होता तो पूर्वी 2 लेनिंग होता, नंतर 4 लेनिंग झाला, नंतर 6 लेनिंग झाला. पण आपले ब्रिजेस जे नदीवरचे वड्यावरचे होते ते 4 लेनिंगच राहिल्यामुळं त्याच्यामुळं संपूर्ण हायवेचं ट्रॅफिक जाम होत चांदणी चौकापर्यंत जाते आणि इकडं पार आपल्या वडगावपर्यंत ट्रॅफिक जाम होते. आणि त्याचा परिणाम असा होतो की संपूर्ण वारजे भागातून जाणारी जी लोकं आहेत ती संपूर्ण हायवेची लोकंसुद्धा हायवेचं ट्रॅफिक वारजेतल्या सर्व्हिस रोडला उतरत असल्यामुळं वारजे चर्चपासून तर माई मंगेशकरपर्यंत आणि या बाजूला पी हॉटेलपासून तर पॉप्युलर नगरपर्यंत पूर्णपणे त्या ठिकाणी जाम होते. आणि ते जाम होत असल्यामुळं आपले जे महानगरपालिकेचे सर्व्हिस रोड होते तर त्याला सांगायला असा आपल्याला अभिमान वाटतो की तिकडं वडगाव असेल किंवा या बाजूला बावधान वगैरे त्या परिसरात असेल, संपूर्ण कात्रज देवरोड कात्रज बाह्यवळण मार्गाला कुठेही महानगरपालिकेची सर्व्हिस रोड नाही, फक्त वारज्यामध्ये ते आपण 90% करू शकलो आणि 2-3 मालकांनी त्या ठिकाणी आपले सर्व्हिस रोड अडवलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या सर्व्हिस रोडचा वापर ह्या आपल्या नागरिकांकरता होत नाही, म्हणून तो संपूर्ण हायवेच्या सर्व्हिस रोडवरती अवलंबून राहायला लागत असल्यामुळं हायवेचे सर्व्हिस रोड पूर्णपणे जाम होतात ते आणि हायवेचं ट्रॅफिक खाली आल्यामुळं त्याची तीव्रता अजून वाढतीये. तर ज्या जागा मालकांनी ह्या जमिनी रस्ते आपले अडवलेले आहेत ते आडमुठपणाची त्यांनी भूमिका त्या ठिकाणी घेतली असल्यामुळं त्या ठिकाणी आपले महानगरपालिकेचे सर्व्हिस रोड आपण करू शकलो नाही. तरी देखील नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत असल्यामुळं त्या ठिकाणी आपले स्कूल बसेस असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, कामगार वर्ग असेल, त्यांना घरी पोहोचायला उशीर लागतोय. ह्या गोष्टी लक्षात घेऊन हा विषय आम्ही सुप्रियाताईंच्या कानावर घातला आणि आम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेची आयुक्तांबरोबर मागच्या 2 महिन्यापूर्वी तिथं वेळ घेऊन त्यांची मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये हा विषय आम्ही रेस केल्यानंतर असं ठरलं की जो हायवेचा जो 6 मीटरचा एक्स्ट्रा स्पेन आहे तो आपण आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून डेव्हलप करू, त्यांची हायवेवाल्यांची त्याच्याकरता NOC घेऊ, परवानगी घेऊ आणि अशा पद्धतीने हायवेचे जे सर्व्हिस रोड आहे ते 6-6 मीटरनी जर दोन्ही बाजूला जर वाढले तर त्या ठिकाणी तो रोड हायवेच्या सर्व्हिस रोडचा हायवेचा सर्व्हिस रोड वाइंड होईल आणि त्याच्यामध्ये मध्ये जर डिवायडर टाकला तर मोठ्या प्रमाणामध्ये जोपर्यंत महानगरपालिकेचे सर्व्हिस रोड पूर्ण होत नाही तोपर्यंत हायवेचे सर्व्हिस रोडचा पूर्णपणे वापर करून त्या ठिकाणी नागरिकांना ट्रॅफिकमधून आपण दिलासा देऊ शकतो का याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आणि ते करत असताना कालच आयुक्तांनी त्या संपूर्ण विषयावरती प्रशासकीय मान्यता दिली आणि त्याला बजेट उपलब्ध करून देतो असं पण पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला याचं सगळे इन्स्ट्रुमेंट रेडी आहे, त्याचं प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि आता लवकरात लवकर हे दोन्ही ब्रिज, दोन्ही सर्व्हिस रोड जे आहेत, जे माई मंगेशकरपासून तर चर्चपर्यंत आणि सुवर्ण हॉटेलपासून तर पॉप्युलर नगरपर्यंत हे सर्व्हिस रोड आपण हायवेचे सर्व्हिस रोड हे हायवेच्या परवानगीने रुंद करतोय आणि ते रुंद करत असताना महानगरपालिका याचा खर्च करते आणि त्याचे जे डक आहेत, पावसाळी डक, ते पूर्णपणे जिरवले जाणार आहेत आणि 6 मीटरनी तो दोन्ही साईडचे हायवेचे सर्व्हिस रोड हे 6 मीटरनी वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना वारज्यामध्ये ट्रॅफिक जामपासून दिलासा मिळणार आहे. त्याच्यामुळे हा आजचा ताईची या ठिकाणी आज व्हिजिट होती, ताईंनी याची पाहणी केली आणि याबाबत आयुक्तांना अजून ताई आयुक्तांबरोबर बोलणार आहेत की बाबा याचा लवकरात लवकर त्याला बजेट उपलब्ध करून देऊन त्याचे काम लवकरात लवकर चालू करून नागरिकांना दिलासा देण्याकरता पुढील पावलं तात्काळ उचलावी याच्याकरता आज ताईंनी या दोन्ही हायवेच्या सर्व्हिस रोडला व्हिजिट केली आणि या कामाला लवकर मार्गी लावण्याकरता हा ताईंचा प्रामाणिक प्रयत्न होता.